जर का तुम्हाला चोवीस तास एकाच ठिकाणी राहायची संधी मिळाली तर तुम्हाला कुठे राहायला आवडेल?
हं. अगं बाई, घरातच माझ्या. मी माझं घर, माझा एक टॅब आहे असा, ज्याच्यावर मला फिल्म्स वगैरे बघायला आवडतात, अ, तो आणि माझ्या घरातली सगळी माणसं सुखरूप आहेत हे नॉलेज की मला बस झालं.
नमस्कार, मी मधुरा शिधाय आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी आज आलेली आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका मुलगी पसंत आहेच्या सेटवर आणि माझ्याबरोबर आहेत तुमच्या आणि माझ्या लाडक्या हर्षदाताई. हाय, कशा आहात?
Hi darling, hi hi, मस्त. तू कशी आहेस?
मस्त. तुम्हाला जेव्हा Thank you.
Looking pretty as ever.
मी तुम्हाला जितक्या वेळा भेटते मला छानच वाटतं, त्याच्यामुळे मला ह्या सेटवरती यायला खूप आवडतं. <laughs>
Thank you baby, thank you. आणि सगळ्यांना नमस्कार.
येस, सो मी जसं सुरुवातीला म्हटलं की लाडकी मालिका ज्यावेळेस आपण पहिल्यांदा ह्या सेटवर भेटलो होतो तेव्हा जस्ट मालिका चालू होणार होती.
हो हो,
कट्टू आज एकदम प्रेक्षकांचं इतकं भरभरून प्रेम मिळतंय मालिकेला, मध्ये अनेक महिने गेलेत, कसं वाटतंय? टी आर पी सुद्धा वाढलाय खूप छान.
खूप छान वाटतंय, कारण मुळात ज्या स्लॉटवर ही मालिका आहे, ऑलरेडी you know इतर ठिकाणी अ, काही मालिका सुरू असतात आणि तिथून काही प्रेक्षकांनी उठून आपल्या मालिकेवर यावं त्यासाठी त्या गोष्टीत ती ताकद असावी लागते, अ, त्या भागांमध्ये ती ताकद असावी लागते.
हां,
आणि येस, आज छान वाटतंय की जेव्हा मुलगी पसंत आहेला अ, पसंतीची पावती मिळते अ, आणि म्हणजे लोकांचं प्रेम मिळतंय, कमेंट्समधून कळतंय किंवा आता बाहेर कुठे गेल्यानंतर लोक भेटल्यानंतर त्या मालिकेबद्दलही बोलत आहेत.
काय छान.
सो आणि येस, आत्ता तुम्ही पाहिलं असेल की सन मराठी इटसेल्फ त्याचं पाऊल हळूहळू पुढे जात आहे.
हो.
आणि गेल्या म्हणजे आता सन मराठी येऊनच काही फार काळ झालेला नाही आहे.
हं.
गेल्या अडीच एक वर्षात त्यांनी पण जी भरारी घेतली आहे ती खरंच खूप कमेंडेबल आहे. आणि आमची मालिका तर आत्ता सुरू झाली आहे, चार आठवडेच झालेत, पण मला वाटतं की इतर मालिका पण ज्या आहेत सन मराठीवर, त्यांच्या गोष्टी, सादरीकरण इतकं सुंदर आहे की ही प्रगती नसती झाली तर नवल.
हो, खरंय. म्हणजे मला वाटतं सगळ्या मालिकांना पसंती मिळत मिळत आता चॅनलनी पुढचं पाऊल टाकलं आता.
वा वा, छान छान, हे आवडलेलं आहे मला. <laughs> किती छान, किती छान.
<laughs> आता जो मालिकेमध्ये ट्रॅक चालू आहे की आता यशोधरा जेलमध्ये जा काय म्हणतात एक प्लॅन करून एक अडकवलेलं आहे आणि आता इकडे दुसरीकडे ह्या दोघांना एक प्रेमाची चाहूल लागली आहे, त्याच्यामुळे आता काहीतरी अजून एक वेगळं बघायला मिळणार आहे.
हां, हो, लॉकअपमध्ये अडकले. हां, येस येस.
तर ज्यावेळेस असे वेगवेगळे ट्रॅक्स मालिकेमध्ये येणार आहेत हे तुम्हाला कळतं, त्यावेळेस सेटवर तुमच्या तुमच्यामध्ये काय वेगळी स्टोरी बनलेली असते किंवा तुम्ही काय काय अज्युम करता की आता असं होईल तसं होईल?
हो, मला वाटतं की जसं जशी मालिका शूटिंग करत जातो ना, तसं तसं अ, प्रत्येकाचं काहीतरी मत आहे, ए असं नाही होत, पण हे असं व्हायला पाहिजे. किंवा मग एखादा ट्रॅक असा येतो की ज्याच्यामध्ये सगळ्यांचीच पसंती असते की अरे ये मस्त वर्क होगा, हे मजा येईल करायला. की जसं तो लॉकअपचा ट्रॅक होता तो आमच्यासाठी खूप सरप्रायझिंग होता की अरे यशोधराला आत टाकणार.
हां,
आणि एकदा खरंच लिगली जेव्हा वॉरंट येतो तेव्हा तुम्ही काही करू नाही शकत आधी. सो मला मग आमच्या माझ्या मुलांची काय इमोशनल हो अवस्था होईल, बरं ह्या दोन मुली मिळून हे सगळं प्लॅन करून मला काय करतायत, you know, किंवा त्याच्यामध्ये माझी जी मैत्रीण आहे मोनिशा, तिचा काय हातभार आहे, ह्या सगळ्याच म्हणजे इमोशनल गोष्टी तर सुरू आहेत, एक फॅमिली ड्रामा सुरू आहे, पण त्याला झालर थ्रिलरची आहे बघ.
हं.
सो मला वाटतं हे जे गणित आहे ना, हे जे मिक्स अँड मॅच आहे ना, हे खूप सुंदर आहे आणि मला वाटतं तेच प्रेक्षकांना भावतं आहे आत्ता.
नक्कीच, नक्कीच. पण पुढे काय होणार आहे हे मला वाटतं ते बघण्यामध्ये जास्त मज्जा आहे.
बघण्यामध्येच नक्की मजा आहे. आणि आता रसिक प्रेक्षक ज्या पद्धतीने प्रतिसाद देत आहेत, I am sure त्यांनाही ते स्क्रीनवर बघायला आवडतं आहे.
<laughs>
आणि I can assure की पुढे हा ड्रामा आणखीन रंगतदार, आणखीन रंजक होत जाणार आहे.
डेफिनेटली.
तेव्हा बघायला विसरायचं नाही. रोज संध्याकाळी सात वाजता सोमवार ते शनिवार सन मराठीवर मुलगी पसंत आहे.
आणि एक शेवटचं एक कळलं झालं पाहिजे. कळलं?
<laughs> मालिका तर पाहायलाच पाहिजे, नाहीतर मला दुःख होईल.
<laughs> बघायचंच आहे. <laughs>
कळलं?
क्या बात है! <laughs> बरं ताई, आज आपण भेटलोय तर मला एक छान रॅपिड फायर घ्यायचा आहे तुमच्याबरोबर.
अरे बापरे, सोपं विचार काय काय.
सोपं सोपं आणि छान असं एकदम हलके फुलके प्रश्न आपण मस्त.
चालेल चालेल, हां, येस.
ठीक आहे, रेडी आहात तुम्ही? ओके. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला पहिल्या लागणाऱ्या तीन गोष्टी.
पहिल्या लागणाऱ्या तीन गोष्टी म्हणजे गरम पाणी प्यायला, वाईट आहे पण ते, हातात फोन <laughs> आणि आरशात स्वतःला बघणं.
हं. हे तर मस्त आहे.
येस.
<laughs> बरं, बाहेर जाताना तुमच्या बॅगमध्ये कोणत्या पाच गोष्टी तुम्ही कॅरी करताच?
पाच गोष्टी म्हणजे फोन, त्याच्यानंतर एक परफ्यूम किंवा बॉडी मिस्ट जे असेल ते, एक नॅपकिन. पैसे हल्ली नाही नसले तरी चालतात, कारण फोनवरून हल्ली आपलं सगळं होतं. लिपस्टिक आणि पेन.
हं. ओके. जर का तुम्हाला चोवीस तास एकाच ठिकाणी राहायची संधी मिळाली तर तुम्हाला कुठे राहायला आवडेल?
अगं बाई, घरातच माझ्या.
<laughs>
मी माझं घर, माझा एक टॅब आहे असा, ज्याच्यावर मला फिल्म्स वगैरे बघायला आवडतात, तो, आणि माझ्या घरातली सगळी माणसं सुखरूप आहेत हे नॉलेज की मला बस झालं.
किती छान. बरं, सध्या तुम्ही अ, काय बघताय म्हणजे फिल्ममध्ये किंवा नाटक, मालिका ह्याच्यामध्ये तुम्ही सध्या काय बघताय?
मला वाटतं आत्ता मी लेटेस्ट बघितली ती ट्वेल्थ फेल, आणि I think it is one of the most beautiful films आपण कोणी बघितली, जे खूप रसिक प्रेक्षकांनी पाहिलेलीच आहे की एक सिम्पल सादरीकरण पण जे स्ट्रेट फ्रॉम the heart येतं, सो ती फिल्म आत्ता मी बघितली आहे, त्यामुळे ती खूप मजा आली.
हं.
त्याच्यानंतर मला रियालिटी शोज बघायला खूप आवडतात, ते मी बघते. आणि इंग्लिश मालिकाही काही खूप छान असतात, त्या मी बघते. जसं सध्या सक्सेशन, म्हणजे मी काही एक वर्षभरापूर्वी वेगळ्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर तो शो सुरू होता, जो आता मी बघते. सो या खूप वेगवेगळं काय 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 बघत असते मी.
तुमचं आवडतं मराठी गाणं?
अगं बाई, का रे अबोला का रे दुरावा, अपराध माझा असा काय झाला. आणि आमच्या फिल्मचं म्हणजे सिनेमा आम्ही जो केला होता दुनियादारीमधलं टिकटिक वाजते डोक्यात.
क्या बात है. बरं, सेटवरती आल्यानंतर तुमचं शूट चालू होण्यापूर्वी असं काही रिच्युअल आहे का की जे तुम्ही करताच, म्हणजे काम सुरू करण्याआधी?
प्रत्येक मालिकेच्या वेळेला वेगळ्या वेगळ्या गोष्टी घडतात. इथे आमच्याकडे आमच्याकडे एक गप्पिष्ठ दिग्दर्शक आहे <laughs> सुश्रुतजी भागवत. तर नकळत दहा, मी तसंही वेळेतच येते सेटवर, पण अजून दहा मिनटं आधी येणं होतं. आणि असं फ्लोअरच्या बाहेर आमच्या त्यांचा एक असा टेबल असतो, तिथे चार पाच खुर्च्या असतात आणि आम्ही जे ॲक्टर येतो पहिले दहा मिनटं तिथे बसून फालतू गप्पा मारतो आणि मग मेकअप करायला जातो.
रिलॅक्स होता तुम्ही.
Yes yes so I think हे एक रिच्युअल आता आमच्याकडे झालेलं आहे.
ओके, जर का संडे ब्रंचसाठी तुम्हाला इंडस्ट्रीमधल्या तुमच्या तीन जवळच्या मित्रमैत्रिणींना इन्व्हाइट करायचं असेल तर कोणाला कराल आणि स्वतःच्या हाताने बनवून त्यांना काय खाऊ घालाल?
सॉरी, स्वतःच्या हाताने काहीच नाही होऊ शकत, पण येस, ब्रेकफास्ट, लंच, डिनर कुठल्याही याच्यासाठी मला बाहेर जायला आणि छान ठिकाणी जायला नक्कीच आवडेल. खूप एक्सप्लोर मी माझ्या आयुष्यात गोष्टी नाही केल्या आहेत खरं सांगायचं तर, कारण मी ना थोडंसं माझं कसं होतं ना की एखादी जागा आवडली की मग मला तिथेच जायचं असतं. तसं माझ्या घराच्या अगदी समोर एक अरोमाज नावाचं कॅफे आहे. तर मला कोणीही म्हटलं ना की आपण मग बाहेर जाऊया, तर मग मी असं फिरून फिरून त्यांना कन्व्हिन्स करून पवईतल्या अरोमाजमध्ये आणते. पण येस, मला वाटतं की माझं कॉफी पार्टनर किंवा लंच, ब्रेकफास्ट, डिनर ह्या सगळ्यासाठी तीन नाही पण एक आणि अशी माणसं आहेत की ज्यांच्याबरोबर मला तासनतास बसून गप्पा मारायला आवडतात. एक म्हणजे संजय, मृणाल देशपांडे, सुयश टिळक आणि आशुतोष गोखले.
येस, क्या बात,
ही चार माणसं आहेत ज्यांच्याबरोबर मला वेळ घालवायला आवडतो. आणि माझा भाचा आहे जो खूप कमी वेळ मला देतो, पण येस त्याच्याबरोबर ब्रेकफास्ट करायला तो आणि धृती म्हणजे संजयची मुलगी, ह्या दोघांबरोबर मला असं ब्रेकफास्टला जायला खूप आवडतं.
किती छान. बरं, एक गमतीशीर प्रश्न, जर का तुम्ही एखादं प्रॉडक्ट असतात तर त्याचं नाव काय, एक हटके नाव काय ठेवलं असतं किंवा त्याची एक टॅगलाईन काय असते?
<laughs> मा प्रोडक्ट काय असतं ते माहीत नाही, पण इसे इस्तेमाल कीजिए ममता से भरी पूरी. <laughs>
किती छान, खूप मस्त वाटलं तुम्ही वेळात वेळ काढून गप्पा मारल्यात.
Same here darling, same here.
Thank you so much आणि पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी आणि या मालिकेसाठी विशेषतः खूप खूप शुभेच्छा.
पुन्हा एकदा आठवण करून देऊया आपण सगळ्यांना, म्हणजे तुम्ही आता बघताच आहात पण तरीसुद्धा जे पाहत नाहीत किंवा तुम्हाला कोणाला आठवण करून द्यायची असेल तर सोमवार ते शनिवार संध्याकाळी सात वाजता मुलगी पसंत आहे फक्त सन मराठीवर.
Yes, thank you so much. Thank you.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.